भारताचे मुख्य सरन्यायाधीश भूषण रामकृष्ण गवई यांच्या एका वक्तव्याने धार्मिक भावना दुखावल्याचा वाद देशभरात पेटलाय. खजुराहोच्या जावरी मंदिरातील भगवान विष्णूच्या खंडित मूर्तीच्या पुनर्स्थापनेच्या याचिकेच्या सुनावणीवेळी सीजेआय गवईंच्या टिप्पणीने हिंदू संघटना आणि वकिलांमध्ये रोष पसरलाय. खजुराहो, मध्य प्रदेश इथल्या युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळातील जावरी मंदिरात मुघल काळात नष्ट झालेल्या भगवान विष्णूच्या मूर्तीच्या पुनर्स्थापनेच्या मागणीची याचिका राकेश दलाल यांनी सुप्रीम कोर्टात दाखल केली होती. त्यांनी दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस दरम्यान केंद्र आणि राज्य सरकार आणि पुरातत्व सर्वेक्षण विभागाला पत्रही लिहिले होते, पण कारवाई न झाल्याने त्यांनी थेट कोर्टात धाव घेतली. एएसआयने प्राचीन स्थळात बदल शक्य नसल्याचं सांगितलं. त्यामुळे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सीजेआय गवई आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. याचिकाकर्त्याला भगवान विष्णूचा कट्टर भक्त म्हणत सीजेआय गवई म्हणाले, "जा आणि विष्णूलाच काहीतरी करायला सांगा," असं म्हणत त्यांनी ही याचिका फेटाळून लावली. त्यांच्या या वक्तव्यावरनं वाद निर्माण झालाय. वकील विनीत जिंदल यांनी सीजेआय यांना पत्र लिहून वक्तव्य मागे घेण्याची मागणी केली आहे, तर अयोध्येतील महंत राजूदास यांनी याला हिंदूंच्या भावनांचा अपमान ठरवलाय. सीजेआय यांच्याकडून यावर अद्यापही प्रतिक्रिया आलेली नाहीये आणि सध्या तरी हा वाद थांबण्याची चिन्ह दिसत नाहीये. यावर तुमची प्रतिक्रिया काय? कमेंट करून नक्की कळवा.